नमस्कार, मी समीक्षा आणि आपण पाहतात L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इंद्रायणी नगरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, सर्वप्रथम आपलं एल डी टी व्ही मराठीमध्ये मनपूर्वक स्वागत. एल डी टी व्ही मराठीच्या वतीने आपण विशेष असा भाग घेत आहोत. त्या वतीने आपण तुमच्या प्रभागातील माहिती जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये कोणत्या अ, उमेदवाराचा बोलबाला जास्त आहे?
तसं पाहिलं तर मॅडम, प्रभाग आठमध्ये आहे ना, आता निलेश मुटके त्यांची मिसेस आहे, त्यांनी पण काम केलं आहे. बरं, बाकीच्या उमेदवारांची पण कामं आहेत, तसं कामं नाही असं नाही, पण कामं यांची पण आहेत. हे आपले मनमिळाऊ आहेत, न- लोकांमध्ये मिसळून वागणारे आहेत, नेहमी ये- येणारे जाणारे आहेत, त्याच्यामुळे त्या हे असतात नेहमी त्याच्यामध्ये.
माधुरीताई आणि निलेश मुटके यांच्याबद्दल, यांच्या सामाजिक कार्याबद्दल काय सांगाल?
माधुरीताई पण कामात नेहमी हे हे असतात व्यस्त, लोकांच्या कामाचे काय त्यांना हे असतं, मा लोकांनी आवाज दिला म्हणजे ते ताबडतोब येतात. निलेश मुटके त्यांचे व मा- मिस्टर आहेत, ते त्यांचं काही विचारूच नका, ते तर कधी पण हजर राहतात. नुसतं त्यांना कॉन्टॅक्ट व्हायला कुठे का ते जागेवर येतात लगेच तिथं आणि त्या माणसांना मदत करतात. आता ही करोना काळामध्ये सुद्धा त्यांनी भरपूर लोकांना मदत केली, त्यावेळेस सुद्धा भरपूर आम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना असायचं ते यायचे जायचे. लोकांना कुठं हे औषध पाणी नाही मिळालं, कुणाला काय नाही मिळालं, कुणाला ॲडमिट केलं, अशी बरीचशी कामं निलेश मुटके यांनी केली.
तसं पाहायला गेलं तर माधुरीताई हा एक नवीन चेहरा आहे, तर काय वाटतं, नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे?
शंभर टक्के दिले पाहिजे, कारण त्यांचे सामाजिक काम असेल त्याचं ह्या प्रभागामध्ये चांगलं काम आहे. निलेश मुटके यांच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये कोणकोणती कामे अशी आहेत जी होणे गरजेची आहेत?
प्रभाग क्रमांक आठ मध्ये आमचा हातच ही गार्डन आहे. गेले दोन तीन वर्षापासून आम्ही बरेच तक्रारी केल्या, परंतु आमचे काही गार्डनचे काही सुविधा पूर्णपणे करून दिलेल्या नाहीत. त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, कारण पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला यश मिळालं नाही. म्हणून आम्ही निलेश मुटके यांच्या मिसेस त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही तक्रार त्यांच्या केली. ते म्हटले आम्ही आम्हाला तुम्ही संधी द्या, आम्ही नक्कीच याचा न्याय देऊ तुम्हाला.
अ, मत देताना तुम्ही व्यक्ती पाहणार, अ, पक्ष पाहणार की अ, काय पाहणार?
तर मग मत देताना तसं व्यक्तीच पाहिली पाहिजे, व्यक्तीशिवाय नाही ना मत. पक्ष काय, पक्ष आता हे सगळेच पक्षी आहेत, त्यामुळे प्रश्न नाही, व्यक्ती पाहूनच मतदान केलं पाहिजे.